तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यात सध्या खतांचा काळा बाजार होत असून कृषी व्यावसायिक हे मनमानी करीत आहेत. त्यांचेवर कुणाचाही वचक राहिला नाही. शेतकऱ्यांना युरिया खत घेताना दुसरे खत घेण्याची सक्ती कृषी व्यावसायिक करत आहेत. युरिया व डी ए पी खते उपलब्ध असताना कृत्रिम तुटवडा दाखवून शेतकऱ्यांना वेठीस धरत आहेत. युरिया देताना आधार कार्ड व अंगठ्याचे ठसे ठसे घेणे बंधनकारक असताना ई पास मशीन बंद असल्या कारणाचे कारण देत युरिया देण्यास नकार देतात. तेच नेहमीच्या शेतकऱ्यांना ठसे न घेता युरिया देतात, तोही जास्त प्रमाणात. जर युरिया खत लागले तर दुसरे खत घेण्याचा आग्रह करतात. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कृषी व्यावसायिक यांचे स्टॉक रजिस्टर, बिलाची तपासणी, गोडाऊन असलेला उपलब्ध साठा यांची पाहणी केली तर सुरू असलेला खतांचा मोठ्या प्रमाणात काळाबाजार उघडकीस येईल. याबाबत ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन देऊन ताबडतोब चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी पत्रकार संघाचे विभागीय उपाध्यक्ष अहमद शेख, समन्वयक कमलेश राठी, अकोट तालुकाध्यक्ष नरेंद्र कोंडे, कार्याध्यक्ष अरुण काकड, सचिव देवानंद आगरे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. M C N news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
नमस्कार, जय जवान जय किसान. मी शेतकरी पुत्र पूर्णाजी खोडके. आज महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघ अकोट तालुक्याच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तालुका कृषी अधिकारी अकोट यांना निवेदन देण्यात आले. तो जो अकोट तालुक्यामध्ये खतांचा, युरिया डी ए पी खतांचा जो काळाबाजार सुरू आहे, हा काळाबाजार रोखण्यात यावा. शेतकऱ्या म्हणजे केंद्रांकडे, संबंधित केंद्रांकडे, कृषी सेवा केंद्रांकडे युरिया उपलब्ध असताना, युरिया डी ए पी खत उपलब्ध असतानाही ते शेतकऱ्यांना देत नाहीत देत नाहीत. ते जर द्यायचं असलं, काही जणांना देतात तर ते बाकी त्यासोबत खतं घ्यावे लागतात आणि मोठ्या लोकांना देतात, ते तोंडबून खतं देत आहेत. हा खताचा खूप मोठा काळाबाजार चालू आहे आणि काही तर गोदाऊन असे आहेत की जे रेकॉर्डला नाही आहे, त्या गोदाऊनमध्ये सुद्धा त्यांचा माल ठेवलेला आहे. या संबंधिता संबंधितावर कारवाई करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना जो नेमा जो युरिया आहे तो शेतकरी जर तिथे गेला तर त्याला तो मिळाला पाहिजे. शेतकऱ्याला सध्या युरिया तिथे जाऊन सुद्धा मिळत नाही, तो मिळाला पाहिजे आणि हा खताचा काळाबाजार रोखला गेला पाहिजे. या संदर्भात कृषी अधिकारी यांना निवेदन दिले आहे.